नमस्ते फ्रेंड्स, आज आपण कारल्याची चटणी कसा बनवणार हे आज आपण पाहणार आहे. कारल्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे 3 कारली घेतली आणि मागचा पुढचा भाग काढून टाकले. हे आहे साहित्य. याच्यात कमी जास्ती हवं असेल तरीही करू शकता. 2 चमचा कढाईमध्ये तेल घातलेली आहे आणि कोथिंबीरही घालणार आहे. तेल गरम तापल्यावर शेंगदाणे तळून घेईल. शेंगदाणे पूर्ण तळायचं गरज नाही आहे, थोडासा गरम झालं की लगेचच फुटाणे घालू. फुटाणेही थोडेसेच गरम झाले की लगेच उडदाचा डाळ, उडीद डाळ. उडीद डाळ स्किप करू नका, खूप छान टेस्ट येतं उडीद डाळीचा आणि वासही खूप छान येतं. तेलाचा प्रमाण कमीच असू द्या, जास्ती घालू नये. मूठभर कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता हेल्थला खूप छान असतं, जास्तीच घाला पण कमी करू नका कढीपत्ता. आता घालणार हळद. पावडरपेक्षा कच्ची हळद तेही छान लागतं. मग घालणार जिरे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे, कलर छान येतं. नसता साधं पण घालू शकता. चवीनुसार मीठ. आता घालणार आहे चिंच. चिंच घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घेईल. मसाले घालते वेळेस शक्यतो गॅस बारीकच असावा, मसाले लवकरच जळतील. आता कोथिंबीर घेणार आहे आणि त्याचे मोठे मोठे कटिंग केलं तरीही चालेल. शेवटी ते वाटणारच आहे. आपल्याला महिनाभर जर टिकवायचं असेल ही चटणी, कोथिंबीर कढीपत्ता हे व्यवस्थित खरबूस तळून घ्यावा. त्यातील ओलावापणा असेल तर चटणी लवकरच फंगस लागेल, खराब होईल. हे सर्व एका ताटात काढून घेईल. मी भांडं धुतलेली नाही, त्यात थोडासा तेल आहे. पाहिलं का फ्रेंड्स, मी किती पातळ स्लाइस कटिंग केले कारल्याची. याला की नाही आता अगदी लो फ्लेमवर भाजून घेणार आहे. भाजायला वेळ लागलं तरीही चालेल, पण कुरकुरीत भाजलं गेलं पाहिजे. कारली कसं मी एका लेअरमध्ये जमवून घेतलेली आहे, कारण कुरकुरीत भाजलं गेलं पाहिजे. एक महत्त्वाची टिप्स, कारल्याबरोबर कधीही दही खाऊ नये, दोन्ही विरुद्ध आहार आहेत. कारलीचे फायदे: शरीराचे डिटॉक्सिफिकेशन करते, रक्त शुद्ध करते आणि पचन सुधारते. कारली म्हणलं की कडू हेच ऐकून आपण बाजूला ठेवतो. ही चटणी एकदाचा वाटून झालं की खूप टेस्टी लागणार आहे, चवीला अप्रतिम लागेल, शरीरासाठीही खूप उपयोगी आहे. तर हे कारली भाजून झालेले आहेत. मी भांड्यात असेच 5-1 मिनिट ठेवले. आधीच तळून घेतलेले हे सर्व सारण मिक्सरमध्ये घालेन. हे तर थंड झालेलेच आहेत. कारली ही थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घालून घेईल. ताटात घालून थंड करून घेईल. थंड झाल्यावर तेही मी मिक्सरमध्ये घालून सर्व वाटून घेईल. हवं असेल तर मिक्सरमध्ये खूप बारीक वाटू शकता.
मी इथे खूप बारीक वाटलेली नाही, ठीक ठीक आहे. ही कारल्याची चटणी आहे. याच्यात खूप काय कडू लागत नाही, पण खूप छान लागतं, महिनाभर टिकतं. पाहिलं का फ्रेंड्स, किती छान झालेलं आहे. ज्या डब्यात तुम्ही भरणार आहे ते डबा अगदी कोरडा असावा. डब्यात भरण्यापूर्वी डबा उन्हात ठेवला तर अजून छान. डायबिटीज पेशंटला तरी ही चटणी खूपच उपयोगी आहे. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी बनवायचं असेल तर तेल, शेंगदाणे आणि मिरचीचं प्रमाण कमीच केलं पाहिजे. फ्रेंड्स, असंच तुम्ही चटणी वाटा आणि तुमची चटणी कशी झाली ही कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, थंबचा बटन दाबायला विसरू नका. आमच्यासाठी हेच मोटिवेशन आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.